हे आहेत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील मांजरेवाडी गावातील शेतकरी रमेश मुळे. यांनी त्यांच्या 1.5 एकर क्षेत्रात कोबीची शेती केली आहे. त्यांनी घेतलेल्या पिकाची योग्य पद्धतीने लागवड झाली होती, मात्र त्यांना कोबीच्या साईजमध्ये हवा तसा बदल दिसत नव्हता. तेव्हा त्यांना त्यांच्या सहकारी मित्रामार्फत प्रॉफिट ॲग्रोच्या क्रिस्टा औषधाविषयी माहिती मिळाली आणि त्यांनी कोबीवर क्रिस्टाचा डेमो दिला आणि काही दिवसातच त्यांना रिझल्ट दिसून आला. जवळपास 4 दिवसातच कोबीची साईज ही त्यांना वाढलेली दिसून आल्यामुळे त्यांनी त्यांच्या संपूर्ण कोबीच्या प्लॉटमध्ये क्रिस्टा हे औषध सोडलं आणि त्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा झाला. दरम्यान रमेश मुळे हे शेतकरी म्हणतात की मला क्रिस्टा औषधामुळे बाजारामध्ये चालू असलेल्या भावापेक्षा 1 ते 2 रुपये जास्त दर मिळालाय.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या मी आले पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी या गावामध्ये आणि माझ्यासोबत रमेश मुळे आहेत. त्यांच्याच खरं तर प्लॉटमध्ये आता आपण आलेलो आहोत. कोबीची शेती त्यांनी केली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रॉफिट ॲग्रोचं क्रिस्टा हे औषध वापरलं आहे आणि ते क्रिस्टा औषध वापरून त्यांना कशा प्रकारे त्याचा उपयोग झाला हेच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
मी रमेश मुरलीधर मुळे, मुक्काम पोस्ट मांजरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर कधीपासून शेती करतायत? खरं तर कोबीची शेती करून कधीपासून करतायत की पहिल्यांदा?
नाही, कोबी या अगोदर भरपूर वेळा मी केली. मी 2015 पासून शेती करतो. तसं आमचं वडिलोपार्जित शेती व्यवसाय, वडील पहिल्यापासून शेतीच करतात आणि स्वतः मी शेतीत 2010 ते 2015 पासून मी चांगल्या पद्धतीने शेतीत इंटरेस्टेड आहे.
तर मग कोबीला तर पहिल्यांदाच तुम्ही क्रिस्टा हे औषध वापरलंय का?
हां, कोबीला हां पहिल्यांदाच मी आपलं हे क्रिस्टा औषध हे पहिल्यांदाच वापरले. माझ्या मित्रांच्या रेफरन्सनुसार. मला काय हे Profit Agro Solution company माहीत पण नव्हती, सगळ्यात महत्त्वाचं. पण माझे मित्र आहेत कोळेकर साहेब म्हणून आणि त्यांचे मित्र चंद्रकांत केदार साहेब म्हणून, त्यांची मैत्री होती आणि मी औषधं आणायला म्हणूनच गेलो होतो आणि ते एकदा प्लॉटवर आले. आल्याच्या नंतर त्यांनी मला डेमो म्हणून हे क्रिस्टा प्रोडक्ट दिलं. आणि खरं तर कोबीला बाजारभाव नसल्यामुळं कुठलंही साईजसाठी औषध सोडायचं मी विचारात नव्हतो, परंतु डेमोसाठी मिळालं म्हणून मी सोडलं. पण खरोखर अक्षरशः खूप आणि 100% बायो प्रोडक्ट आहे. त्याचे रिझल्ट पण मला एवढे बेस्ट मिळाले. मी खूप आणि 100% समाधानी आहे.
कधी केली होती पेरणी, कधी केली होती?
ही याची 15 जून रोजी मी लागवड केली होती. 15 जून रोजी 32,000 प्लॅन्ट होते. 1.5 एकर क्षेत्र आहे.
1.5 एकर क्षेत्र.
1.5 एकर क्षेत्र आहे. तर याचा हार्वेस्टिंग पिरियड कंपनीचा 60 ते 65 दिवसाच्या पुढे, पण हे औषध सोडल्यामुळे अर्ली हा 55 दिवसातच चालू झाला. आणि विशेष म्हणजे हा वन टाइम हार्वेस्टिंगला आला, पुढं मागं न होता पूर्ण प्लॉट एक वेळी काढणीसाठी आलेला आहे.
किती दिवसात रिझल्ट तुम्हाला असा दिसून आला?
मला चौथ्या दिवशी याचे रिझल्ट हा.
चौथ्या दिवशी दिसून आला. तर मग याच्यातली काही तोडणी झाली की विकला गेलं का काही तुमचं?
यातला 50% माल हार्वेस्टिंग झाला.
कसा गेला मग तो?
हा 50% माल आजही मार्केटला आपला जरी मंदी असली तरी ह्या औषधामुळे फक्त साईज न होता याची किपिंग क्वालिटी सुद्धा वाढलेली. मार्केटमध्ये आज आपला माल कमीत कमी इतर बाजारभावाच्या तुलनेत आपल्या मालाला कमीत कमी 1 रुपया तरी रेट आज मंदी जरी असली तरी याची किपिंग क्वालिटी सुद्धा ह्या औषधामुळे 100% वाढलेली आहे.
थोडक्यात क्रिस्टा वापरून तुम्ही समाधानी आहात?
खूप समाधानी आहे, 100% समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना मग काय सांगाल?
मी 100% मी शेतकऱ्यांना मी रेफरन्स करेल का तुम्ही ही साईजसाठी यापुढं मग त्यामध्ये तुम्ही कोणतेही माल असू द्या, बटाटा असू द्या, केळी असू द्या, तुमचं डाळिंब असू द्या, कोणतंही तुमचं व्हेजिटेबल असू किंवा फ्रूट असू, कोणतंही पीक साईजसाठी जर तुम्हाला काम करायचं असेल, हे क्रिस्टा हे प्रोडक्ट 100% आणि जरूर वापरा. तुमच्या उत्पन्नात कमीत कमी मी 100% नाही सांगत, पण 70 ते 80% वाढ निश्चित झालेली असेल.
तर आपण मांजरवाडीच्या रमेश मुळे सरांना भेटलो आणि त्यांनी खरं तर ह्या क्रिस्टाचा, प्रॉफिट ॲग्रोच्या क्रिस्टा ह्या औषधाचा त्यांनी त्यांच्या कोबीसाठी उपयोग केला. आपण बघतोय अनेक शेतकरी हे शिमला मिरची झालं, त्यानंतर डाळिंब झालं या किंवा आता हे कोबी झालं, अशा प्रत्येक त्यांच्या फळबागांवर क्रिस्टाचा वापर करून प्रचंड प्रमाणात त्याचा उपयोग शेतकऱ्यांना होतोय आणि त्यातलेच एक रमेश मुळे जे शेतकरी आहेत ते होते. तर इतर शेतकऱ्यांनी देखील क्रिस्टाच्या, प्रॉफिट ॲग्रोच्या क्रिस्टाच्या औषधाचा वापर करून आपल्या उत्पन्नात जास्तीत जास्त वाढ करावी. धन्यवाद.